शेवगाव आणि पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीत वाळूची अवैध वाहतूक करणाऱ्या आरोपींविरुद्ध गुन्हे दाखल करून 50,70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार जिल्ह्यातील अवैध वाळू वाहतुकीविरुद्ध केलेल्या कारवाईत दिनांक 29 जानेवारी रोजी पाथर्डी तर 30 जानेवारी रोजी शेवगाव भागात चोरून वाळू वाहतूक करणाऱ्यांवर छापे टाकण्यात आलेत. पाथर्डी परिसरातून आरोपी अनिल साहेबराव लबडे तर फरार डंपर चालक भाऊसाहेब काकडे, सचिन विठ्ठल बडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर शेवगाव परिसरातून आरोपी सूरज परसराम बुट्टे याच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकूण 4 गुन्ह्यात 50,70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून 4 आरोपींविरुद्ध कारवाई करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे समीर अभंग, राजेंद्र वाघ, हृदय घोडके, दीपक घाटकर, संतोष खैरे, सुयोग सुपेकर, श्यामसुंदर जाधव, सोमनाथ झांबरे, बाळासाहेब नागरगोजे, किशोर शिरसाट, बाळासाहेब खेडकर यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधीसह Maharashtra Janata News, अहिल्यानगर.